विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी छत्रपती संभाजीनगर विभागातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक तयारीचा जिल्हानिहाय आढावा घेतलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदान केंद्रांची संख्या निश्चित करताना काळजीपूर्वक निश्चित करा, असे निर्देश यावेळी देण्यात आले.
विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये आयोजित बैठकीला अपर आयुक्त डॉक्टर अनंत गव्हाणे, नगरविकास विभागाचे सह आयुक्त देविदास टेकाळे, सहाय्यक आयुक्त संजय केदार तसेच दूरदृश्य प्रणालीद्वारे विभागातील सर्व जिल्हाधिकारी तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह नगर प्रशासन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी जिल्हानिहाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीबाबत माहिती जाणून घेतली. मतदार संख्या, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजेच ई व्ही एम, मतदार केंद्रांची व्यवस्था आणि इतर अनुषंगिक तयारी, मतदान केंद्राची रचना आणि निवडणूक प्रक्रियेची तयारी, मतदान केंद्रावर पाणी, वीज, स्वच्छतागृह यांसारख्या मूलभूत सुविधा, ई एम सुरक्षितता, यादी तयारीचा आढावा घेत जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एकत्रित व्यवस्थेची पाहणी करावी असे निर्देश विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी दिले आहेत.